एवढी गाण मारली, आवाजच गेला त्यांचा. ते भडवे मशिदीमध्ये बसून शिव्या घालत असतील. एकदा होऊन दे जय श्रीराम.
तर झालं नेमकं असं, काल अचलपूर येथे हिंदू धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजप आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा पार पडणार होती. या सभेसाठी जोरदार तयारी देखील करण्यात आली होती. हिंदू वीर म्हणून नितेश राणे यांची शहरात बॅनरबाजी करण्यात आली होती. नितेश राणे हे गेल्या काही दिवसांपासून आपल्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत होते. त्यामुळे खबरदारी म्हणून मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. नितेश राणे हे भाषण करण्यासाठी उभे राहिले, मात्र भाषण सुरू असतानाच अचानक त्यांचा आवाज बंद झाला. एकही शब्द त्यांना उच्चारता येत नव्हता. माझा आवाज निघत नाहीये, गेला रे माझा आवाज, असं ते म्हणाले. आयोजकांनी जवळ येत काही प्रयत्न केले, मात्र काही झालं नाही. त्यामुळे नितेश राणे यांना आपलं भाषण अर्ध्यातच उरकतं घ्यावं लागलं. नेमकं काय घडलं पहा.
ठीक आहे, आवाज परत एकदा गेलेला आवाज.
Bureau report, Maharashtra news 24.